मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज बुलढाण्याला महायुतीच्या सर्व घटक पक्षाची कार्यकर्त्यांची बैठक झाली. काल प्रतापराव जाधव यांचं नाव आणि त्याच्या नावाची यादी घोषित झाली आणि त्यामुळे आता प्रमुख कार्यकर्त्याच्या गाठीभेटी, मनोमिलन, चर्चा या अनुषंगानं एक व्यापक अशी बैठक बुलढाणा जिल्ह्याच्या ठिकाणी झाली. पण या बैठकीमध्ये मनोमिलनऐवजी एकमेकांची मनं खराब करण्याचं काम झालं. कारण 2 दिवसापूर्वी बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी 2 अर्ज जिल्हाधिकाऱ्याकडे भरले, एक अपक्ष तर दुसरा पक्षाकडे. 2 अर्ज भरल्याबरोबर पूर्ण जिल्हाभर खळबळ माजली, मुंबईपर्यंत ती हवा गेली आणि आमदार शिंदे, आमदार गायकवाड हे काय करतात, हे त्यांनी काय केलं यावर काथ्याकूट झालं आणि एक भूकंपासारखी परिस्थिती निर्माण झाली. आणि मग आता यावर एकनाथराव शिंदे काही निर्णय घेतील, ते समज देतील किंवा शिवसेनेचे शिंदे गटाचे नेते येऊन आमदार गायकवाडांची मनधरणी करतील किंवा त्यांना सांगतील. ते होत नाही तर दुसऱ्या दिवशी यादी घोषित झाली आणि त्याच्यामध्ये प्रतापराव जाधव यांचं नाव निश्चित झालं. मग आता प्रतापराव जाधवाचं नाव निश्चित झालं, संजय गायकवाडांनी अर्ज भरलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ असा आहे की शिवसेनेमध्ये 2 उमेदवार आहेत का, किंवा जो खंदा समर्थक आमदार प्रतापराव जाधवांचा आहे त्यांनी ऐनवेळेवर असं का करावं? बरं, यासाठी म्हणून काही प्रतापराव जाधवांशी काही चर्चा, काही अगोदर त्याची बातमी वगैरे काही अशी चर्चा किंवा काही कार्यकर्त्यांना घेऊन जाणे, कारण सामान्यपणे उमेदवारी अर्ज भरताना प्रचंड शक्ती प्रदर्शन प्रत्येक पक्ष करतात. मग संजय जाधवांनी गायकवाडांनी जेव्हा अर्ज भरला तर यावेळेस तरी काहीतरी शक्ती प्रदर्शन, कारण संजय गायकवाड नुसतं एखाद्या चौकात जरी उभे राहिले तरी 500-700 कार्यकर्ते त्यांच्या आजूबाजूला उभे राहतात आणि अर्ज जर त्यांना भरायचा आहे तर त्या दिवशी तर पूर्ण जिल्ह्यातूनच कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले असते. पण तसं काहीही न करता आपल्या मोजक्याच कार्यकर्त्यांना त्यांना नेत्यांना सोबत घेऊन गायकवाडांनी तो अर्ज भरला आणि अर्ज भरल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी वगैरे चर्चा केली, विचारलं पत्रकारांनी, तेव्हा त्यांनी सांगितलं की हो मी अर्ज भरला आणि मी आता अर्ज मागा घेणार नाही, मला खासदारकी लढवायची आहे. त्यावर तर अजूनही हल्लाबोल झाले की निश्चितच आता संजय गायकवाड हे उमेदवार आहेत किंवा संजय गायकवाड मागं घेणार नाहीत, आणि संजय गायकवाडने जरी मागं घेतलं नाही तर आपण प्रतापराव जाधवांना <clears throat> कसं काय निवडून आणू शकतो, यावर चर्चा होत असताना आजची जी बैठक झाली त्या आजच्या बैठकीमध्ये प्रतापराव जाधवांना जे काही सांगितलं गेलं किंवा गायकवाड जे बोलले त्यातून एकदम घुमजाव झालेला आहे आणि लोणकळी थाप जे संजय गायकवाडांनी मारली, त्यांचं असं म्हणणं आहे की मी हा अर्ज यासाठी भरला, मी जर हा अर्ज भरला नसता तर कदाचित ही उमेदवारी ही प्रतापराव जाधवांना भेटली नसती किंवा त्यांचं नाव कटलं असतं, आणि मी भरला अर्ज म्हणूनच शिंदेंनी आपल्या परीने हा अर्ज किंवा शिंदे प्रतापराव जाधवांचं नाव या यादीमध्ये दिलेलं आहे. आणि याच्यातून मंडळी अशा पद्धतीचं एक वातावरण या सभेमध्ये गेलं की आमदार संजय गायकवाड हे शिंदे सेनेचे जरी घटक असले, सरकारातले आमदार जरी असले तरी ते जे काही करतात त्यासाठी ते आपल्या वरिष्ठांना कधीच जुमानत नाहीत किंवा विचाराधी विचारपूससुद्धा करीत नाहीत. आणि त्यांच्या अशा वक्तव्यामुळे, वागण्यामुळे, अशा कारवायामुळे पक्षाचे वरिष्ठ नेते अडचणीत येतात. असे एक दोन उदाहरणं आहेत की ज्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांसुद्धा अडचणीत आणलेलं आहे. तर आता मला हे सांगायचं आहे की चिखलीमध्ये जे मागच्या वेळेस प्रतापराव जाधवांनी कार्यकर्त्याचा मोठा मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये एक नंबरचं भाषण, एक नंबरचे विचार जर कुणी मांडले असतील तर ते संजय गायकवाडांनी मांडले. संजय गायकवाडांच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघातून बुलढाणा जिल्हा म्हणजे बुलढाणा मतदारसंघातून सर्वाधिक मते फक्त मी देऊ शकतो, माझ्या एवढं मताधिक्य जिल्ह्यातला कुठलाच आमदार देऊ शकत नाही. म्हणजे त्यावेळेस त्यांनी स्वतःला हे दाखवून दिलं की माझ्या जवळ जेवढं मतदान आहे तेवढं प्रतापराव जाधवांसाठी इतर कोणाजवळही नाही. आणि तिथेही त्यांनी मुख्यमंत्र्याच्या याच्या व्यासपीठावर आपण प्रतापराव जाधव यांचे खंदे समर्थक आहोत हे सिद्ध केलं आहे. आणि तेव्हा गायकवाडांना हे माहीत नव्हतं का की आगामी उमेदवारी खासदारकीचे उमेदवार हे प्रतापराव जाधवच आहेत, आणि तुम्ही बोललेली आहे की आमचा मतदारसंघ त्यांना भरपूर पाठिंबा देईल, पण तरी पण मग हा अर्ज भरायचं काम काय?
हे अर्ज एक पक्षाकडे आणि एक अपक्ष, आता तुम्ही दोन्ही अर्ज मागं घ्याल, ह्यावेळेस लागतील, पण या दरम्यान जे काही तुमच्याबद्दलचं जे काही वातावरण बनलं त्यामुळे जिल्ह्यातील भाजपाचा मतदार हा प्रचंड असंतप्त झालेला आहे. आणि हा संतप्त झालेला मतदार, कारण आजच्या बैठकीमध्ये काही एक दोन आमदारसुद्धा त्या बैठकीला नसल्याची माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. त्यामुळे हे आमदार जर त्या बैठकीला नसतील तर त्यांच्या मतदारसंघामधलं वातावरण कसं राहील किंवा याचे परिणाम काय होतील, त्यामुळे हे प्रतापराव जाधवांचं नुकसानसुद्धा करू शकतात. त्यामुळे अशा बाबतीत संजय गायकवाड यांनी जी घेतलेली भूमिका आहे ही भूमिका प्रचंड संशय निर्माण करणारी भूमिका आहे आणि भाजपामध्ये यामुळे प्रचंड संशय निर्माण झालेला आहे. नव्हे, भाजपावर दबाव टाकण्याचं काम या बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं असा संदेश या निमित्तानं राज्यभर गेला आहे. आणि त्यामुळे भाजपामध्ये सुद्धा अनेक नेते आणि कार्यकर्त्यामुळे शिंदे यांनी दिलेल्या प्रतापराव जाधवांच्या नावावर अनेक ठिकाणी आता चर्चा घडत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रतापराव जाधवांनी आणलेली उमेदवारी किंवा त्यांना मिळालेलं हे उमेदवारीचं यश हे शेवटपर्यंत टिकवताना किंवा निवडणुकीपर्यंत टिकवताना आणि भरघोस मताने निवडून येण्यासाठी म्हणून बाधा आणू शकते असं आजच्या या बैठकीवर आणि समाचारावरून दिसते. मित्रांनो, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.